केंद्र सरकारनं ऊस उत्पादकांना FRPमध्ये प्रति टन 150 रुपयांनी वाढ करण्यास मान्यता दिली. यामुळे या हंगामात ऊस उत्पादकांना प्रति टन 3550 रुपये दर मिळणार आहे. त्यामुळे ऊस उत्पादकांमध्ये आनंद पसरला, तर साखर उद्योगात वाढत्या खर्चावरून चिंता व्यक्त केली जाते. दाजीपूर राधानगरी रस्ता दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्यानं या मार्गावरील वाहतूक सुरू झाली. गेले 45 दिवस हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होता. दाजीपूर परिसरात पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं 2 वेळा हा रस्ता खराब झालेला. आता पुन्हा नव्यानं राधानगरी तहसील कार्यालय ते दाजीपूरपर्यंत डांबरीकरण सीलकोट करून रस्ता वाहतुकीसाठी तयार झालाय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे विहिरीचा कठडा कोसळून बुडालेल्या 2 मुलांचे मृतदेह सापडलेत. तब्बल 10 तास तहसील प्रशासन, पोलीस, अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग एकत्रितपणे शोधकार्य राबवत आहेत. मृतदेह सापडल्यानंतर नातेवाईकांनी एकच आक्रोश केला.
तिथनं उठले वाटतं कुठनं.
वाईमध्ये पसरणे गावामध्ये अंत्यविधीसाठी गेलेल्या लोकांवर मधमाशांनी हल्ला केला.
बाजूला थांब, बाजूला, एका बाजूला लांब.
30 ते 35 जणांचा मधमाशांनी चावा घेतला. वाईतील खासगी आणि पसरणीच्या ग्रामीण रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहेत.
तिथनं उठले वाटतं कुठनं. बाजूला थांब, बाजूला, एका बाजूला लांब.
दक्षिण सोलापूरच्या बोरामणी गावात विहिरीचा कठडा कोसळल्यानं 2 अल्पवयीन मुलं अडकली आहेत. गावातील 5 ते 6 मुलं विहिरीत पोहण्यासाठी गेले होते. त्यावेळी अचानक दगडी ढासळल्यानं ही सर्व मुलं विहिरीत अडकली होती.